गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनचा नवा प्रयोग, बाद साखळी बाद पद्धतीत स्पर्धा. मातब्बर संघांना अधिक सामने, नवोदितांना खेळाची सुवर्णसंधी. दिवाळीत 24 ते 30 ऑक्टोबर दरम्यान MR हायस्कूलच्या मैदानावर फुटबॉलची पर्वणी.
गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनतर्फे आयोजित 20व्या निमंत्रितांच्या राष्ट्रीय फुटबॉल स्पर्धेला यंदा नव्या स्वरूपात सुरुवात होतीये. दिवाळी सुट्टीत 24 ते 30 ऑक्टोबर दरम्यान MR हायस्कूलच्या मैदानावर रंगणारी ही स्पर्धा यंदा बाद साखळी बाद या अनोख्या पद्धतीत होणार असून त्यामुळे मातब्बर संघांचा खेळ अधिक बहरणार आहे. त्याचबरोबर राज्यातील नवोदित संघांना नामवंत खेळाडूंसमोर आपली गुणवत्ता दाखवण्याची सुवर्ण संधी मिळणार आहे. दरवर्षी ही स्पर्धा पारंपरिक बाद पद्धतीत होत होती, परंतु त्यात अनेकदा अव्वल संघ पहिल्याच सामन्यात पराभूत होऊन बाहेर पडत असल्यानं क्रीडाप्रेमींना नाराजी वाटायची. यंदा 2 दशकांची परंपरा पूर्ण करत असताना स्पर्धेला नवा जोश देण्यासाठी संयोजकांनी धाडसी निर्णय घेत साखळी पद्धतीचा अवलंब केलाय. पहिल्या दिवशी पात्रता फेरी बाद पद्धतीनं घेतली जाईल. दुसऱ्या दिवशी विजयी संघ आणि मुख्य स्पर्धेतील संघ यांच्यात साखळी फेरीसाठी पात्रता सामने होतील. तिसऱ्या दिवसापासून साखळी पद्धतीनं मुख्य सामने सुरू होतील. परराज्यातील 4 नामांकित संघ आणि स्थानिक 4 संघ असे 8 संघ 2 गटांमध्ये विभागले जाणार आहेत. 3 दिवस साखळी सामने झाल्यानंतर गुणानुक्रमे प्रत्येक गटातील 2 अव्वल संघ उपांत्य फेरीसाठी पात्र ठरतील. सहाव्या दिवशी उपांत्य फेरीचे आणि सातव्या दिवशी अंतिम सामन्यासह तिसऱ्या क्रमांकाच्या सामन्यांचे आयोजन करण्यात आले. या नव्या रचनेमुळे फुटबॉल प्रेमींना संपूर्ण आठवडा दर्जेदार सामने पाहण्याची संधी मिळणार असून नवोदित संघांना स्वतःला सिद्ध करण्याचं व्यासपीठ उपलब्ध होणार आहे. सन 1970 पासून गडहिंग्लजमध्ये दिवाळी सुट्टीत फुटबॉल स्पर्धेची परंपरा जोपासली जाते. कोणताही कॉर्पोरेट पुरस्कर्ता नसतानाही ही स्पर्धा लोकवर्गणीतून यशस्वीपणे चालवली जाते. युनायटेड असोसिएशननं गेल्या काही वर्षात आंतरराज्य स्तरावरून अखिल भारतीय स्वरूप प्राप्त केलं असून गोवा, केरळ, कर्नाटक, दिल्लीसह महाराष्ट्रातील संघ या स्पर्धेत सहभागी होणार आहेत. बाद साखळी बाद पद्धतीमुळे स्पर्धेचे दिवस 2 दिवसांनी वाढले असून संपूर्ण आठवडाभर फुटबॉलचा उत्सव रंगणार आहे. निवास आणि भोजन व्यवस्थेचा खर्च वाढल्यामुळे यंदा बजेटही वाढलं आहे. त्यामुळे युनायटेड असोसिएशननं क्रीडाप्रेमी आणि दानशूर व्यक्तींना बदललेल्या या स्पर्धेसाठी अधिक सहकार्य करण्याचं आवाहन केलंय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.